नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे चवळी बटाट्याची झणझणीत अशी काळ्या मसाल्याची भाजी आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी गरमागरम ज्वारीची भाकरी. चालू करूया. चवळी बटाट्याची भाजी करण्यासाठी इथं पावशेर चवळी मी रात्री पाण्यात भिजत घातलेली आहे. थंड पाण्यात किंवा कोमट पाण्यात भिजवली तरी चालेल. आणि छान चवळी आता भिजलेली आहे सकाळी. त्याच्यासाठी एक मोठा बटाटा मधून कट करून घेतलेला आहे आणि आता चवळी आपण कुकरमध्ये टाकून 3 शिट्ट्या करून घेऊ. एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि बटाटा पण ह्याच्यामध्येच उकडून घेणार आहोत. आणि आता झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊ आपण. शिट्ट्या होईपर्यंत आपण आता वाटण करून घेऊ तोपर्यंत भाजीसाठी. ह्याच्यासाठी मोठा एक कांदा कापून घेतलेला, एक टोमॅटो आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं बारीक कट करून, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. शिट्ट्या होईपर्यंत आपण हे आता वाटण तयार करून घेऊ. आता कढईमध्ये खोबरं परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायचं खोबरं. नंतर कांदा घालून घ्यायचा खोबरं भाजल्यानंतर आणि छान सगळं हलवून घ्यायचं. वरून टोमॅटो पण घालून घेऊ ह्याच्यामध्ये. जास्त पण करपायचं नाही, जरासं थोडंसंच परतून घ्यायचं आहे गोल्डन कलरवर. आणि आता ह्याच्यामध्ये थंड करायला काढून घेऊ आपण वाटण. हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतर कुकरमध्ये घालून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि छान वाटण करून घ्यायचं. मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. बघा किती छान मस्त झालं आहे वाटण आता आपलं. चवळी पण शिजलेली, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता काढून घेऊ आपण हे चाळणीमध्ये. छान शिजली चवळी आणि बटाटा पण साल काढून मोठा कट करून घ्यायचा आहे मोठ्या आकारामध्ये. त्याच कढईमध्ये आता हे वाटण छान परतून घेऊ आपण. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मी त्याच तेलामध्ये हे वाटण परतून घेणार आहे. वाटण आपण जेवढं जास्त वेळ परतू तेवढी भाजीची चव आपल्या वाढणार आहे. त्याच्यामुळे लगेच पाणी न टाकता छान तेल सुटेपर्यंत हे वाटण मस्त परतून घ्यायचे, थोडं थोडं पाणी टाकून. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल मसाला, काळं तिखट, गरम मसाला आणि थोडीशी हळद घालून छान मिक्स करून घेणार आहे. बघा किती छान तेल सुटायला लागले आता, मस्त परतलं आहे आपलं वाटण. थोडं थोडं पाणी टाकून मस्त 5 मिनटं वाटण परतून द्यायचं. वाटण जेवढं जास्त परतलं तेवढं आपली चव वाढणार आहे भाजीची. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे घालून घेऊ चवळी उकडलेली आणि बटाटा. हे घातल्यानंतर परत छान हलवून घ्यायचं.
हे चवळी बटाट्याची भाजी एकदा नक्कीच बनवून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. आणि ह्याच्याबरोबर गरम गरम ज्वारीची भाकरी खूपच छान लागते. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी. तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त, तुम्हाला जेवढी भाजी करायची तेवढी करू शकता कमी जास्त. आणि छान भाजी आता इथं बारीक गॅस करून आपण ठेवून देऊ आणि इकडं आपण गरम गरम ज्वारीची भाकरी करून घेऊ. वरून कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी. तवा गरम करत ठेवलेला आहे चुलीवर आणि आता आपण ज्वारीची भाकरी पटकन करून घेऊ दोन. थोडंसं पीठ आता चाळून घेतलेलं आहे एक भाकरीपुरतं आणि थंड पाण्यातच मळून घ्यायचं. याला गरम पाणी वगैरे काही करायची गरज नाही ज्वारीच्या भाकरीला. फक्त थोडं एक मिनिट हे पीठ ना जास्त मेहनत घेऊन थोडंसं मळून घ्यायचं आहे छान. थोडासा चिकटपणा आला की लगेच भाकरी थापायला घ्यायची. अजिबात भाकरी चिरणार वगैरे नाही. जसजसं आपण मळू तसं तसं याच्यामध्ये चिकटपणा येत जातो. आणि आपल्याला जेवढं भाकरी पातळ जाड करायची तेवढं पीठ घेऊन असा उंडा करून घ्यायचा आणि कोरडं पीठ खाली घेऊन मस्त थापून घ्यायची. तुम्हाला जाड पातळ जशी पाहिजे तशी. पीठ तुम्ही जेवढं जास्त वेळ मळाल तेवढ्या वेळ आपली छान होणार आहे भाकरी. जरा जास्त वेळ मळून घ्यायचं म्हणजे चिरा वगैरे भाकरीला जात नाहीत, टाकताना मोडत नाही. छान तवा गरम झालेला आहे, आता भाकरी टाकून घेऊ आपण. वरून आता टाकल्या टाकल्या लगेच पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. अजिबात कोरडा भाग ठेवायचा नाही, पूर्ण पाणी लावून घ्यायचं. पाणी सुकल्यासारखं वरून वाटलं की पलटी मारायची भाकरीला. छान मस्त कुरकुरीत अशी भाकरी भाजून घ्यायची. कच्ची अजिबात ठेवायची नाही, कच्च्या भाकरी अजिबात छान नाहीत लागत. छान भाजून घ्यायच्या भाकरी. आणखी एक भाकरी करून घेतलेली आहे मी. दोन भाकरी आपण करून घेऊ. मस्त ज्वारीच्या भाकरीबरोबर चवळीची भाजी खूपच छान लागते. एकदा नक्की करून बघा तुम्ही. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा तुमची भाजी कशी झाली ती. मस्त अशा कुरकुरीत भाकरी करायच्या कडकमध्ये. झाल्या आपल्या दोन भाकरी तयार. आता आपण भाजी काढून घेऊ ताटामध्ये. दोन भाकरी, कांदा आणि भाजी.